जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य म्हणजेच कृषी प्रधान म्हणून ओळखले जाते. म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल इत्यादी पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते आणि लागवड केलेल्या शेतकऱ्यांच्या काहीतरी पदरात पडणं अपेक्षित आहे. मित्रांनो, सोयाबीन असेल, कापूस असेल इत्यादी पिकाचा मोठ्या प्रमाणात लागवड केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडत नाही. नेमकं शेतकऱ्यांच्या खात्याला खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार आहे का? शेतकऱ्यांच्या खात्याला फक्त तोंडाला फक्त पानच पुसण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत, नेमकं अनुदान कधी वाटप केलं जाणार आहे? सोयाबीन असेल, कापूस असेल इत्यादी पिकाचं अनुदान कधी वाटप केले जाणार आहे? दोन हजार बावीसचा पीक विमा दोन हजार तेवीसला वाटप केला जातो, दोन हजार तेवीसचा पीक विमा दोन हजार पंचवीसला वाटप केला जातो. नेमकं शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार आहे? तारखी दिल्या जातात, घोषणा केल्या जातात, परंतु अनुदानाचे वाटप कधी केले जाणार आहे? आणि या संदर्भात आता परत एक नवीन Gr करण्यात आलेला आहे. सुरुवातीला एक Gr करण्यात आला होता, त्यानंतर दुसरा Gr करण्यात आला आणि परत आज तिसरा Gr करण्यात आलेला आहे. म्हणजे तेरा तारखेला हा Gr करण्यात आलेला आहे. आता या G आरच्या माध्यमातून कोणते शेतकरी पात्र केले जाणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे, कधीपासून याचं वाटप केलं जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपले चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्की चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मोठ्या प्रमाणात घोषणा केल्या जातात. सोयाबीनचं अनुदान वाटप केलं जाईल, कापसाचं अनुदान वाटप केलं जाईल, अशा प्रकारच्या घोषणा केल्या जातात. मित्रांनो, सोयाबीनचं कापसाचं अनुदान तर सोडा, शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार तेवीसचा पीक विमा सुद्धा अद्याप वाटप करण्यात आला नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे वाटप करण्यात आले, तर यामध्ये बरेच शेतकरी वंचित आहेत, बरेच जिल्हे वंचित आहेत. नेमकं खात्यावर पैसे कधी जमा केले जाणार आहे का घोषणाच केल्या जाणार आहेत? शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचंच काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जातं का अनुदानाची रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केली जाते? हे मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. मित्रांनो, या संदर्भात आता एक महत्त्वपूर्ण Gr करण्यात आला होता. म्हणजे सुरुवातीला सोयाबीन आणि कापसाचं अनुदान वाटप केले जाईल अशा प्रकारचा एक महत्त्वपूर्ण Gr करण्यात आला होता. दोन हेक्टरच्या मर्यादित शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीन आणि कापसाचं अनुदान हे वाटप केले जाईल अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. त्यानंतर परत एक नवीन Gr करण्यात आला, सुधारित Gr करण्यात आला. सुधारित जी आरच्या माध्यमातून दोन हेक्टरच्या ऐवजी चार हेक्टरचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जाईल अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. समजून घ्या, एखाद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एखाद्या शेतकऱ्याने सोयाबीनची लागवड दोन हेक्टरची केलेली असेल आणि दोन हेक्टरचं कापसाचं अनुदान दोन हेक्टरची कापसाची लागवड केलेली असेल, तर अशा शेतकऱ्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हेक्टरचे सोयाबीनचे अनुदान आणि दोन हेक्टरचे कापसाचे अनुदान अशा प्रकारचे चार हेक्टरचं अनुदान हे वाटप केले जाईल अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. त्यानंतर एखाद्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक ई पीक पाणीच्या माध्यमातून सोयाबीन तीन हेक्टरचा आणि एक हेक्टरचा कापूस जर असेल तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा चार हेक्टरचं अनुदान हे वाटप केलं जाईल अशा अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आली होती आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा तारखेपर्यंत हे अनुदान वाटप केले जाईल अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु एकही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले नाही. आता नवीन एक Gr करण्यात आलेला आहे, म्हणजे आज तेरा सप्टेंबर रोजी.
सॉरी आज तेरा तारखेला आणि तेरा तारखेच्या या जी आरनुसार शेतकरी नवीन पात्र करण्यात आलेले आहे. मात्र मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली नव्हती अशाही शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाईल अशा प्रकारे सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून डीपीटी अंतर्गत पैसे वाटप केले जातील अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं आलेलं होतं. मित्रांनो, ज्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता कोणत्या प्रकारची ई पीक पाहणी किंवा नुकसान भरपाईची नोंद केलेली नसेल, म्हणजे ई पीक पाहणी केली नसेल सोयाबीन आणि कापसाची, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर मात्र ई के वाय सी करणं बंधनकारक ठरणार आहे अशा प्रकारे या जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. स्टेट बँके स्टेट बँकेच्या माध्यमातून एक विशिष्ट खातं खोलण्यात आलेले आहे तर कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून आणि या विशिष्ट यादीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जे अनुदान आहे ते वाटप केलं जाणार आहे. म्हणजे रक्कम पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून त्या खात्यावर टाकण्यात आलेले आहे आणि रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, पी एम किसानचे जे लाभार्थी, नमो योजनेचे जे लाभार्थी आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्याही प्रकारची के वाय सी करण्याची गरज नाही. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट पैसे हे जमा केले जाणार आहे. चार हेक्टरपर्यंत अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे आणि कोणत्याही प्रकारची ई पीक पाहणी नाही केली अशा शेतकऱ्यांच्या मात्र केवायसी.